आज आपण बनवूया फणसाची बिर्याणी. हे बघा, मी कच्चं फणस घेतलेलं आहे अर्धा किलो. हे फणस आपण आता कापून घेऊया. फणसाची बिर्याणी सेम चिकन बिर्याणीसारखी लागते, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता मी हाताला आणि चाकूला आपलं तेल लावून घेते, म्हणजे आपल्या हाताला चीक चिकटणार नाही. व्यवस्थित तेल लावून घ्यायचं असं आणि फणस कापायला घेऊया. आपल्याला हवे तसे आपण काप करू शकतो. मी मीडियम साईजचे काप करून घेते. त्याच्यातल्या बियाही घ्यायच्या, सर्व घ्यायचं आहे, कोणताच भाग आपल्याला फेकायचा नाही आहे. फणस घेताना देठ असलेला भाग घ्यायचाच नाही आहे आणि फणस सोलून घ्यायचा, म्हणजे आपल्याला बनवायला सोपं पडते. हे बघा, याप्रमाणे मी सर्व फणस कापून घेतलेले आहे. आपण आता मॅरिनेट करूया. आता आपण सर्व साहित्य टाकून घेऊया. 3 चम्मच अद्रक लसूण पेस्ट, 1.5 चम्मच मीठ, चवीप्रमाणे लाल तिखट, मी 1.5 चम्मच लाल तिखट टाकलेली आहे म्हणून 1 चम्मच हळद, 1 चम्मच धनेपूड, 1 चम्मच आपण तेल टाकून घेऊया आणि दही चांगली फेटून घेतली आहे आणि 4 चम्मच दही ॲड करून घेतलेली आहे. हा आहे सुहानाचा व्हेज बिर्याणी मिक्स. हा खडा मसाला असतो म्हणून आपण एक्स्ट्राचा खडा मसाला टाकत नाही. मी 4 चमच हा मसाला घेते. खूप छान सुगंध येतो आणि टेस्टही खूप छान येते, म्हणून सुहाना व्हेज बिर्याणी मसाला नक्की ट्राय करा. आता सर्व मिक्स करून घेऊया व्यवस्थित. मी थोडी कोथिंबीर आणि थोडा पुदिना टाकून घेतलेला आहे. आता अर्धा तास आपण मॅरिनेट करायला ठेवूया. आता राईस बनवून घेऊया आपण. एक पातेलं घेतलं आहे, 1 चमच आपण तेल घेतलेलं आहे, 1 चमच जिरे, दालचिनीचा छोटा तुकडा आणि तेजपत्ता. राईससाठी आपण 4 ग्लास पाणी घेतलेले आहे. पाणी उकळल्यावर आपण त्यात राईस ॲड करूया. मी ऑलरेडी अर्धा तास राईस, बासमती राईस भिजत घातलेले आहेत. जोपर्यंत पाणी उकळत नाही तोपर्यंत आपण कांदा कापून घेऊया, म्हणजे आपली ग्रेव्ही साईडला तयार होऊन जाईल. ग्रेव्हीसाठी उभा कांदा कापून घेऊया.
कांदा कापून झालेला आहे, आपलं पाणी उकळलेलं आहे. राईस आपण ॲड करून घेतला आणि हाय फ्लेमवर 10 मिनिटांनी राईस आपण चेक करूया. आपण एक्स्ट्रा पाणी घेतलेलं आहे कारण आपल्याला नंतर पाणी काढायचं आहे. खूप लोकं बोलतात की बिर्याणी बनवताना आमचा भात चिकट होतो, त्याच्यासाठी 1 चम्मच तेल टाकून घ्यायचं पाणी उकळताना, नाहीतर लिंबू पिळून घ्यायचं. हे बघा, आपला 70% भात शिजलेला आहे. आपण पाणी काढून भात मोकळा करून ठेवलेला आहे साईडला. आता आपण ग्रेव्हीची तयारी करूया. 1 चम्मच तेल घेतलेलं आहे, त्यात कांदा मोकळा करून थोडा फ्राय करून घेऊया आपण. कांदा थोडा फ्राय झाल्यावर त्यात आपण मॅरिनेट केलेला जो मसाला होता तो आपण टाकून मिक्स करून घेऊया. तुम्हाला टमाटर टाकायचं असेल तर तुम्ही टमाटर या स्टेजला फ्राय करून घेऊ शकता. आणि तुम्हाला अजून एक्स्ट्राचा मीठ मिरची टाकायची असेल तर यात आपण ॲड करू शकता. सर्व फणसाचे काप बुडतील तितकं आपण पाणी टाकून घेऊया आणि कुकर लावून 2 शिट्टी करून घेऊया. जास्त शिट्टी करायची नाही, जास्त गाळ होतो म्हणून 2च शिट्टी करायची. हे बघा, 2 शिट्टी झालेली आहे. आपले फणसाचे काप परफेक्ट शिजलेले आहेत. एक शिट्टीने कमी शिजतात आणि 2 शिट्टीने परफेक्ट शिजतात. 2पेक्षा जास्त शिट्टी करायची नाही. आता आपण दम लावून घेऊया. आपण कढई घेतलेली आहे दम लावण्यासाठी. 1 चम्मच देसी घी टाकून घेऊया तळाला आणि थोडी ग्रेव्ही तळाला टाकून घेऊया. त्यानंतर थोडी कोथिंबीर टाकूया आणि वरतून भाताचा एक लेअर लावूया. आपण भात 70% शिजून घेतलेला आहे. 10 मिनटं आपण मंद आचेवर ठेवल्यावर परफेक्ट भात शिजेल. आपण याच्यावर पूर्ण ग्रेव्ही टाकून घेऊया. चारी साईडने एकसारखी ग्रेव्ही पसरून घेतली आणि पुन्हा भाताचा शेवटचा लेअर आपण टाकून घेतला. व्यवस्थित चारी साईडने पसरून घेतला आहे. माझ्याकडे लिक्विड कलर आहे, फूड कलर. मी ग्रीन आणि ऑरेंज लिक्विड फूड कलर पसरवून घेतलं. त्याच्यावर कोथिंबीर टाकून घेतली. आता आपण थोडीशी जी ग्रेव्ही आहे ती वरतून टाकून घेतलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही 1 चम्मच तूप टाकून घेऊ शकता. मी आता दम कोळशाचा देणार आहे म्हणून एक साईडला लालबुंद होईपर्यंत कोळसा भाजून घेतलेला आहे आणि मध्यभागी ठेवलेल्या वाटीत आपण कोळसा ठेवायचा आणि 1 चम्मच त्याच्यावर तेल नाही तर तूप टाकून घ्यायचं.
आणि पटकन झाकण ठेवून घ्यायचं, म्हणजे धूर बाहेर निघणार नाही. याप्रमाणे 10 मिनटं मंद आचेवर बिर्याणी ठेवायची. त्यानंतर आपली बिर्याणी तयार. कशी वाटली बिर्याणी तुम्ही नक्की ट्राय करा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.